उद्या बकासुर पळतोय एक आदत एक बैल मैदानामध्ये, जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बकासूरचं रेकॉर्ड. आणि हे मैदान जे आहे ते खूप मोठं आहे. 1,11,000 रुपयेचं बक्षीस आहे एवढं मोठं. आणि नक्कीच आदतमध्ये बकासूरचा पैरा कोण आहे, चला मग बघूया. आपण एक अंदाजित 25 पैरे निवडलेले आहेत. नक्कीच त्या 25 पैऱ्यामध्ये कोणता बैल कोणत्या बैलासोबत पळणार आहे, चला मग बघूया. एक नंबरचा पैरा जो आहे तो गणाभाव आणि सावकार. आत्ता या बैलगाडा क्षेत्रातील एक टॉपची, एक आदत एक बैलमधील टॉपची जोडी आहे गणाभाव आणि सावकार. सावकार जो आहे तो माळशिरसकरांचा आहे. नक्कीच बघूया काय कमाल करेल उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी. 2 नंबरचा पैरा कोण आहे? 2 नंबरचा पैरा हा घरचा साज पळताना दिसेल नांदेड सिटीकरांचा भारत आणि त्याच्यासोबत सुंदर. हा त्यांचा घरचा साज पळतो. कुठलंही मैदान असू द्या आदतचं, आणि त्या मैदानामध्ये ती घरचीच गाडी पळवतात आणि घरचीच गाडी पळते अशी की गुलालच घेते. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा भारत आणि सुंदरला नांदेड सिटीकरांच्या. 3 नंबरचा पैरा एक टॉपचा पैरा आहे, स्वरा विजय मदने यांचा मथुर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल हॉटेल निसर्ग यांचा शिव. ही गाडी टॉपला पळणार आहे, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आता स्वरा विजय मदने हे नाव खूप फेमस आहे आणि टॉपची बैलंसुद्धा आहेत त्यांच्याकडे. आणि नक्कीच उद्या शिव आणि मथुर काय कमाल करतील बघूया उद्याच्या मैदानात. 4 नंबरचा पैरा आहे मोड निमकरांचा साहिब्या आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सदाशिव नगरकरांचा महिब्या. नक्कीच ही जोडी जमले तर उद्या काय खतरनाक पळेल. नक्कीच उद्या पळणारच ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा. 5 नंबरचा पैरा आहे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांचा कंदूरचा राजा पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. तो पळताना दिसेल भिवंडीकरांच्या सुंदर या बैलासोबत. आणि नक्कीच भिवंडीचा सुंदर आत्ता आदतमधला एक टॉपचा बैल आहे. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा घेतोय आणि नक्कीच उद्या कमाल करतोय की काय उद्या बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा कंदूरचा राजा आणि सुंदरला. 6 नंबरचा पैरा आहे सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी तसेच महान भारत केसरी सुंदर बॉस उद्या पळताना दिसेल. तो पळताना दिसेल उद्या छत्रपती संभाजीनगरच्या आदतमधल्या भारत या बैलासोबत. सुंदर पैरा झालेला आहे सुंदरचा आणि नक्कीच उद्यासाठी खूप सारे शुभेच्छा सुंदरला आपल्या. 7 नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल. हा कॉकटेल पळताना दिसेल महिब्या, जो आदतमध्ये धुमाकूळ असा घालतोय असा हा महिब्या आणि कॉकटेलचं कॉम्बिनेशन उद्या सगळ्या महाराष्ट्राला बघायला मिळेल. 8 नंबरचा पैरा आहे गोविंदा आणि गोविंदा पळताना दिसेल आदत किंग देवाभाई या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा देवाभाई आणि कॉकटेलला.
9 नंबरचा पैरा आहे जलवा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आदत किंग पुष्पराज. वाह, काय पैरा आहे पुष्पराज. हाच पैरा जो आहे तो अगोदर पण आला होता चिंचाळीच्या मैदानामध्ये, परंतु हा पैरा रोखण्यात आला कारण की आदतचं मोठं मैदान होते उद्या, त्याच्यामुळे यासाठी हा पैरा आजच पळणार होता, परंतु आज थांबवला कारण की उद्याचं आदत मैदानातील सगळ्यात टॉपची जोडी हीच असणार आहे. जलवा आणि पुष्पराज एक टॉपची जोडी आणि गाडीवरती ड्रायव्हर शाकीर पठाण असतील. 10 नंबरचा पैरा आहे चिमण्या, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आपला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तो धुमाकूळ घालतोय आणि आदतमधला स्पायडर त्याच्यासोबत पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. 11 नंबरचा पैरा आहे सोन्या उर्फ धोनी. आता सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे हा चर्चेमध्ये बैल आहे आणि नक्कीच हा बैल पळताना दिसेल आपल्याला. आदत किंग कोरेगावकरांचा गरुडा. गरुडा हा सुंदर असा पळतो, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे आदतमधला बैल आहे. जाईल त्या मैदानात नाव चर्चेत आहे बैलाचं. उद्या कमाल करतोय की काय गरुडा, बघूया. 13 नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा तसेच उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळ यांचा अर्जुन. अर्जुन आपल्याला पळताना दिसेल छोटा पिस्टन 2211 या बैलासोबत. बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा. 14 नंबरचा पैरा कोण आहे? 14 नंबरचा पैरा जो आहे बावधनकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल गण्या. एक आदतमधला बैल आहे गण्या, पुणेमध्ये चर्चेमध्ये हा बैल आहे, आदतमध्ये धुमाकूळ घालतोय असा हा गण्या आणि बावधनकरांचा लक्षा. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना सुद्धा. 15 नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर, हिंद केसरी सुंदर, जो बकासूर सोबत पळून आता चर्चेमध्ये आहे, जाईल त्या मैदानात गुलाल घेतोय मोठ्या मैदानात, तो पळताना दिसेल आपल्याला माळशिरस मैदानामध्ये. 1 नंबरचा मानकरी आदतमधला जो सम्राट सोबत पळलेला मास्तर, मास्तर आणि मुरुमकरांचा सुंदर ही जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला. 16 नंबरचा पैरा आहे नंद्या. नंद्या हा पळताना दिसेल आपल्याला बब्या. ही जोडी आदत आणि ओपन ही कोणत्याही मैदानात गटून पळते. खूप साऱ्या शुभेच्छा. 17 नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या पळणार आहे उद्या. त्याच्यासोबत आहे अमरावती एक्सप्रेस सिकंदर. सिकंदर आणि महान भारत केसरी हरण्या. हरण्या बघितलं आज मैदानामध्ये बकासूरच्या गटामध्येच सेमीमध्येच होता, परंतु त्याच्यासोबत जो बैल होता त्यानं गाडी ओढली आणि गाडी जी आहे ती फॉल झाली. गाडी गट तास सोडून बाहेर पलटी झाली, त्याच्यामुळे गाडी फॉल झाली, नाही तर गाडी असती कदाचित गुलालामध्ये. 18 नंबरचा पैरा आहे लेंगरेकरांचा देवा 42 42 आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल बोपर्डीकरांचा लाडू. आदतमधला लेंगरेकरांचा देवा आहे बरं का, 42 42, खूप टॉपचाच बैल आहे तो आदतमधला. आणि बोपर्डीकरांचा लाडू सुद्धा हिंद केसरी बैल आहे, मथुर सोबत पळालेला आहे तो. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा.
19 नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा येतोय शाकीर पठाण यांचा उद्याच्या मैदानामध्ये. तो पळताना दिसेल बादल सोबत. आदतमधला बादल आहे. बादल आणि राजा उद्या काय कमाल करतील बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना. 20 नंबरचा पैरा आहे डस्टर आणि सर्जाचा पैरा. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. 21 नंबरचा पैरा आहे रुद्रा, जो आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये आदतमधले धुमाकूळ घालतोय असा हा रुद्रा. तो पळणार आहे पिस्टनच्या दावणीतला सोन्या 2211 या बैलासोबत. बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. 22 नंबरचा पैरा आहे चिमटा. आता सगळ्या महाराष्ट्रात फेमस आहे हा बैल आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल बिसलेरी. बिसलेरी पाण्याचं नाव नाही, बैलाचं नाव आहे आणि ते पुणे जिल्ह्यात खूप फेमस आहे बिसलेरी बैल. बिसलेरी चिमटाला खूप साऱ्या शुभेच्छा. 23 नंबरचा पैरा आहे मेजर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आदत सावकार. सावकार आणि आदत, आदत सावकार आणि मेजर ही उद्या गाडी पळताना दिसेल. 24 नंबरचा पैरा आहे आदत किंग शंभू आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल लारा. आणि शेवटचा पैरा बक्कासूरचा कोण असेल? बक्कासूरचा पैरा विसापूरकरांचा कार्तिक पळताना दिसेल. हा पैरा राखून ठेवला होता कारण की मैदान जे आहे आदतचं मोठं होतंय पुणे जिल्ह्यामध्ये. आता चालू सीझनला एक खूप आदतचं एक मोठं मैदान, 1,11,000 एवढं मोठं बक्षीस आहे आणि नक्कीच महाराष्ट्रातून सगळ्या गाड्या तिथं येणार, कारण की आदतच्या मैदानामध्ये नवीन असे सुपरस्टार घडणार आहेत आणि नक्कीच बक्कासूरची कमाल उद्या बघायला मिळेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो कितीही दिवस त्या बैलाला पळवा, कितीही दिवस पळवा, तो पळतोच आणि मालकाच्या नावासाठी पळतो, सबंध फॅनसाठी पळतो आणि नक्कीच सगळ्यांसाठी पळतो. असा हा सगळ्यांचा बैलगाडा क्षेत्रातला ज्याला देव म्हटलं जातं असा बकासूर आणि कार्तिक सज्ज आहेत उद्याच्या आदतच्या मैदानामध्ये, जोगेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. धन्यवाद.